नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज काल झालेल्या 29 महापालिकेच्या सोडतीच्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. काल नगरविकास खात्याच्या अधिकारी मिसाळ मॅडम यांनी महाराष्ट्रामध्ये ज्या 29 महापालिकाच्या निवडणुका झाल्या त्यांचा आरक्षण सोडत काढली आणि त्या सोडत प्रसंगी त्यांनी ST आरक्षण सोडत मुंबईसाठी न काढल्याने विरोधी पक्षाच्या लोकांनी आक्षेप नोंदवलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये एक गंभीर चूक त्यांनी केल्याचं दिसून आलेलं आहे. कारण STसाठी आरक्षण जे आहे आणि ते आरक्षण चिठ्ठी काढणं गरजेचं होतं, परंतु मुंबई प्रांतामध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ST कॅटेगरीचे 2 उमेदवार फक्त शिवसेना उद्धव गटाचेच आहे आणि असं असताना मुंबई महापालिकेच्या महापालिका सोडून ST प्रवर्गाचं आरक्षण काढण्यात आलं आणि ते पहिली चिठ्ठी ही कल्याण डोंबिवली महापालिकेची आहे आणि त्यावेळेला विशेष करून ST आरक्षणामध्ये मुंबई महापालिका वगळली गेली होती आणि त्यामुळं ST कॅटेगरीवर अन्याय झालेला आहे. कुठेतरी आरक्षणाचा जो मूलभूत हेतू आहे, समान प्रतिनिधित्व, त्या हेतूलाच बगल देण्याचं काम मिसाळ मॅडम महाराष्ट्र शासनाचा नगर विकास खात्याने केलेलं आहे आणि याबद्दल तीव्र शब्दात उद्धव सेनेने याची नाराजी व्यक्त केलेली आहे. आणि असं पाहता महाराष्ट्र शासनाला आपल्याला म्हणायचं त्या पद्धतीनंच कारभार करायचा आहे, आपण सांगू तेच आरक्षण असेल, आपण सांगू तशाच प्रकारे घडल्या पाहिजेत आणि त्याच दृष्टीनं महाराष्ट्राचं शासन, केंद्र सरकार हे वागत आहे. साम दाम दंड भेद करून सर्व शासकीय प्रशासन यंत्रणा आपल्या ताब्यात, तसेच न्यायव्यवस्थेवर देखील दबाव ठेवून हा जो कारभार चाललेला आहे कुठेतरी लोकशाहीला घातक आहे. आणि मिसाळ मॅडम यांनी ST कॅटेगरीच्या आरक्षण न टाकून त्यांच्यावर अन्याय केलेला आहे. त्यानंतर नियमानुसार OBC कॅटेगरीचं आरक्षण येणे आवश्यक आहे, तसं देखील आलेलं नाही. यावरून स्पष्ट होत आहे की जे शासन आहे ते कुठेतरी मागासवर्गीय समाजावर अन्याय करते आहे आणि त्यामुळं न्याय तरी कुठे मिळवायचा? न्याय मागण्यासाठी जर तुम्ही कोर्टात गेला तर कोर्टात निवडणुका संपते तरी निकाल लागत नाही, त्यामुळे लोक नाराज आहे. ही लोकशाही आहे की ठोकशाही आहे? ही अघोषित आणीबाणी आहे आणि याचा प्रतिकार कुठेतरी आता जनतेनं करणं गरजेचं आहे. या माध्यमातून समस्त बहुजन वर्ग किंवा समस्त देशवासियांनी आता जागृत राहिलं पाहिजे आणि जिथे जिथे लोकशाहीचा हनन होईल तिथे त्यांनी आवाज उठवला पाहिजे. मुंबई महापालिकेच्या आरक्षण चिठ्ठीमध्ये आणि एकूण 29 महापालिकेमध्ये ज्याप्रमाणे त्यांनी आरक्षण सोडती काढल्या, त्यामध्ये शासनानं जाणीवपूर्वक या गोष्टी घडवून आणल्या असं एकूण चित्र आहे आणि हे देखील अत्यंत गंभीर आणि घातक आहे. या दृष्टीनं जनतेने विचार करावा. असं असो, काही असो, तरी लोकशाहीच्या मार्गानं दुसरं पर्व हे साजरं होत आहे. 29 महापालिकेमध्ये वेगवेगळे आरक्षण देण्यात आलेलं आहे आणि ते आरक्षण संबंधित लोकांना मिळणार आहे आणि त्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला होईल अशी आपण अपेक्षा करूया. काही असो, काल आरक्षण सोडत झाली ती पारदर्शकपणा न होता कुठेतरी सत्ताधारी लोकांनाच फायद्याची झाली असे एकूण चित्र आहे आणि आरक्षणाच्या मूलभूत हेतूलाच त्या ठिकाणी बगल दिलेला आहे. या संदर्भात ही गोष्ट निषेधार्थ आहे आणि या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.